आदिशक्ती श्री संत मुक्ताबाई संस्थानतर्फे मुक्ताईनगर व राज्यातील पत्रकारांचा गौरव करण्यात आला. वर्षभर आदिशक्ती मुक्ताई संस्थानच्या देण्यात येणाऱ्या बातम्या, वार्तांकन, वृत्तसंकलन यासाठी झटणाऱ्या पत्रकारांचा याप्रसंगी गौरव करण्यात आला. त्यामध्ये दिंडी व पालखी सोहळा, आगमन सोहळा यासारख्या विविध उपक्रमांसंदर्भात हा पुरस्कार व गौरव करण्यात आला. याप्रसंगी ज्ञानेश्वर हरणे महाराज यांनी पत्रकारांचे पूजन हा शब्द वापरल्याने या समारंभाला आगळेवेगळे स्वरूप मिळाले. बघा हा पूर्ण व्हिडिओ.
संस्थांचा, या अधिष्ठानाचा, सर्वांच्या भावनेचा आदर आणि कदर करीत लोकांपर्यंत पोहोचवतात. त्या पत्रकारांना आपण साष्टांग प्रणिपात करू. एक प्रकारे मुक्ताबाईंचं एक चांगलं परमार्थाचं काम त्यांच्या हातून होते आणि म्हणून त्या हाताला थोडं बळ देण्याचं, त्या हाताला कृपेचा ओलावा, त्या हाताला आपण सामर्थ्य देण्याचं काम मुक्ताबाईच्या माध्यमातून करू. आणि त्या पत्रकारांचं पूजन करत असताना आपण सर्वात पहिले जे काही लिहितात त्या लिहिण्याला कुठल्याच प्रकारची, म्हणजे ज्याला आपण अभ्यासपूर्ण लिहिणं म्हणतो, ज्या बुद्धिभेदाच्या पलीकडचं लिहिणं म्हणतो, संत विचाराचा प्रसार करण्याचा अभ्यासपूर्ण माहिती आणि लेख वेळोवेळी मुक्ताबाईच्या माध्यमातून त्या वृत्तपत्रामध्ये देण्याचं काम करतात. असे मतीन शेख यांचं सुद्धा आपण अण्णासाहेबांच्या हस्ते एक वस्त्र आणि आईसाहेबांची प्रतिमा, म्हणजे एक मुक्ताबाईंचा चरित्र ग्रंथ गाथा हा त्यांच्या अभ्यासामध्ये भर टाकणारा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव रामभाऊजी पाटील पुनखेडकर, ज्यांनी किडनी या विषयाला अनुसरून मनुष्याचं आरोग्य कसं अबाधित राहील याच्याकरता फार मोठी धडपड केली. शेवटचा श्वास त्यांनी आईसाहेबांच्या ज्ञानेश्वरी पारायणाचा विचार घेऊन शेवटचा श्वास थांबवला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव आदिशक्ती या वर्षाचा आदिशक्ती नारी पुरस्कार, त्या पुरस्काराकरता आपण सर्व उपस्थित आहोत. सर्वांना पुरस्कार झाल्यानंतर, म्हणजे पुरस्कार मिळाल्यानंतर मुकेश भाऊ महल वाडेकर सर, वाडेकर सर हे आपल्यातलं एक व्यक्तिमत्व आहे आणि संत साहित्याचा गाढ अभ्यास, त्यांचं स्वतःचं एक चॅनल त्यांनी. संतोष भाऊ मराठे म्हणजे सगळ्या हो इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये मुक्त गणेश भाऊ आढाव यांचा सत्कार दीपक महाराज रेलकर यांनी करावा अशी विनंती आहे. गणेश भाऊ आढाव. पुन्हा सचिन भाऊ झेंगे यांचा सत्कार संजय महाराज करते. संजय भाऊ गणेश भाऊ भोंबे, मूर्ती लहान पण कीर्ती महान. सकाळी तुम्हाला बस स्टँडवर आपण जेव्हा पेपर घ्यायकरता जातो किंवा सकाळच्या जागी कोर्ट गाडीने जरी कोणाला संभाजीनगरला जायचं असलं तर देव आदिशक्ती मुक्ता आतिक शेख यांचा सत्कार सुभाष पाटील करतील. आहे त्या वाहनाने, विशेष करून त्यांच्या स्वतःच्या मोटरसायकलने पाचशे किलोमीटरचा प्रवास, पाऊस असला तरी आपला सर्व कार्यक्रम बाजूला ठेवून हे हा त्यांच्याकडे वृत्त म्हणजे छायाचित्र करता नऊ मोबाईल आहेत. किती कधीच त्यांची बॅटरी म्हणजे तो उतरत नाही. आपण त्यांचं पूजन करू. राजेश पाटील, नंतर देवेंद्र काटे लोकशाहीचे पत्रकार आहेत. देवेंद्र काटे यांचा सत्कार पंकज महाराज करतील आणि त्या दोघांचा सन्मान आपण पंकज भाऊ हजर नाही, पण पंकज भाऊ आणि अक्षय भाऊचा सत्कार आपण करू. त्यांचा सत्कार इतिहास निर्माण करणं सोपं असते, पण इतिहासाच्या दृष्टीने वाटचाल करणं फार कठीण असते आणि म्हणून मला व्यक्तिगत गॅरंटी आहे.
भैया साहेबांनी सर्व हिरे हिरे जमा करून ठेवले.
कोणी राहिलं असेल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर करा व सबस्क्राईब करा Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मुक्ताई.